नमस्कार. बाहेर थंडी खूपच वाढलेली आहे, म्हणून आपण आज बनवणार आहोत चिकनचं अळणी सूप. तर चला व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि पहिल्यांदाच जर व्हिजिट केलं असेल तर पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन चांगलं साफ करून घेतलं आहे, कारण त्याच्यात बारीक केस पण असतात. आणि आता चिकन स्वच्छ केल्या धुतल्याच्या नंतर या ठिकाणी आपण हळद मीठ लावून हे चिकन चांगल्या पद्धतीने कालवून घेऊयात. इथे वाटणासाठी सुकं खोबरं किसून घेतलं आहे, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतल्या आहेत. तर आता आपण हे वाटून घेऊयात. तर हिरवीगार कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, आलं आणि खोबरं आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण चांगलं बारीक वाटून घेऊयात. आणि एकीकडे आपण आता इथे एक मोठा कांदा कापून घेणार आहोत. कांदा बारीक चिरलेला आहे आणि लगेचच आता गॅसवर कढई तापवायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता भरपूरसं असं तेल घालायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपलं वाटणही वाटून झालेलं आहे. तेल आता चांगलं तापलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये घालूया कांदा. कांदा आपल्याला चांगला कांदा चांगला परतून झाला की आता त्यामध्ये घालूया चिकन. आणि सर्व चिकन घातल्याच्या नंतर हे तेलामध्ये चांगलं पहिलं 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर इथं गॅस ठेवला आहे आणि हे चांगलं तेलामध्ये पहिलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगलं परतून झाल्याच्या नंतर 1 चमचा इथे धना पावडर घातली आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे चिकन. आणि चिकन इथं आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे खोबऱ्याचं वाटण काढलेलं आहे ते ह्यामध्ये घालूया आणि पुन्हा 3 ते 4 मिनटं हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता वाटणाचं राहिलेलं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालूया आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि त्या झाकणीवर आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे झाकणीवर पाणी ठेवलेलं ते गरम झालं की आपल्याला ते चिकनमध्ये पुन्हा घालता येतं. तर हे झाकणीवरचं पाणी आपलं गरम झालं आहे आणि आता हे पाणी आपण चिकनमध्ये घालूया. आणि तुम्हाला जसं पाणी हवं आहे चिकन सूपमध्ये त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तुम्हाला आणखीन पाणी हवं असेल तर झाकणी पुन्हा पाणी ठेवू शकता, म्हणजे गरम पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालता येतं. पाणी गरम घातल्याने सूप आणखीनच छान लागते. थंड पाणी न घालता या ठिकाणी तुम्ही एका भांड्यामध्ये गरम पाणी करूनसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता. तर आता इथे आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा थंडीच्या वातावरणामध्ये घरी नुसतं सूप करूनसुद्धा पिऊ शकता. खूपच छान टेस्ट अशी गरम गरम सूप अशा थंडीच्या दिवसामध्ये प्यायला खूपच छान वाटते. तर आपण आता वाट कशाला पाहिजे, तर चला लगेचच सर्व करून घेऊया. अळणी सूपामध्ये आपण मीठ पुन्हा वरतून घालत नाही, त्यामुळे हळद मीठ चोळतानाच आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये रस्सा हवा आहे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर इथे आपलं सूप तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ पाहून कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. आणि तुम्हीही अशा पद्धतीने घरी सूप नक्कीच करून पहा. ह्याला अळणी रस्सा असंही म्हणलं जातं. तर इथे हा चिकनचा अळणी रस्सा किंवा सूप आपलं तयार झालेला आहे. खूपच चविष्ट असं हे आपलं सूप तयार झालेलं आहे. तर पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओसोबत. धन्यवाद.